Zee Marathi वाहिनीवरील Pahile Na Mi Tula या मालिकेतील अभिनेत्रीच्या वडिलांचे दुःखद निधन झाले असल्याचे समोर आले आहे. Pahile Na Mi Tula मालिकेतील मुख्य अभिनेत्री म्हणजे तन्वी मुंडले. हिचे वडील प्रकाश मुंडले यांचे निधन झाले आहे. तू माझ्या आयुष्यातील सगळ्यात जवळचा मित्र आहेस आणि हे माझं भाग्य आहे की मी तुझी मुलगी आहे. खूप प्रेम आबू. See you whenever my times comes, असे म्हणून आपल्या बाबांच्या आठवणीत तिने भावनिक पोस्ट लिहिली आहे. तिच्या या पोस्टवर तिच्या सहकलाकारांनी तिच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊन तिच्यासाठी सहानुभूती व्यक्त केली आहे. याच मालिकेतील उषा मावशी म्हणजेच अभिनेत्री वर्षा दांदळे यांचा काही दिवसापूर्वी अपघात झाला होता. त्यांनी तन्वीच्या या पोस्टवर एक सहानुभूतीची प्रतिक्रिया देऊन तिच्या बाबांना श्रद्धांजली दिली आहे. तन्वी मुंडले हिचे तिच्या बाबांशी असणारे नाते किती मैत्रीपूर्ण होते हे तिच्या पोस्टवरून समजले. माझी वेळ येईल तेव्हा आपण नक्की भेटू अशी भावना तिने आपल्या बाबांप्रती व्यक्त केली आहे. तर तुम्ही देखील तन्वी मुंडले हिच्या बाबांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली देऊ शकता. तन्वी मुंडले ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये.